आम्हाला कोणता विरोध करायचा नाही, आम्हाला कोणाला त्रास पण द्यायचा नाही. आम्ही आमच्या पद्धतीने इलेक्शन लढणार, कारण की आम्हाला आमच्या गावाचा विकास आणि आमच्या तरुणांचा विकास आम्हाला करायचे एवढी बोल.
महायुती अर्थात शिवसेनाचे उमेदवार ज्ञानेश्वरभाऊ गायकवाड यांच्यासाठी थेट पप्पू शेठ अर्थात विश्वनाथ उर्फ पप्पू शेठ थोरवे, आमदारांचे लहान बंधू, हे सावरोलीत आलेले आहेत. सावरोली जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात ते प्रचारासाठी उतरले आहेत. आपण जाहीर सांगितलं होतं की पप्पू शेठ मैदानात असणार आहेत. पप्पू शेठ यांच्यासोबत गोविंद शेठ बैलमारे, युवा नेते प्रवीण शेठ बैलमारे, शिवसेनेची संपूर्ण फौज, विशेषतः प्रवीण बैलमारे यांना मानणारा सावरोली गावातील मोठा तरुण वर्ग आज प्रचारासाठी रस्त्यावर उतरला होता. गावात थेट त्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना देखील सावरोलीमध्ये हा जंगी प्रचार प्रवीण शेठ बैलमारे, गोविंद शेठ बैलमारे, पप्पू शेठ थोरवे यांनी केलेला आहे. विशेषतः गोविंद बैलमारे यांचे गावाच्या गावामधील विविध घरांमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपकार देखील आहेत. याच धर्तीवर स्थानिक तरुणांना आज त्यांनी रोजगार देत नाही, तर ह्याच्या कित्येक वर्ष ते स्थानिक तरुणांना रोजगाराविषयी ते सजग असतात आणि त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक कुटुंब त्यांनी उभे केलेले आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून प्रवीण शेठ बैलमारे यांनी देखील तरुणांना रोजगार आणि गावाचा विकास हाच आमचा प्रमुख अजेंडा असल्याचं सांगितलेलं आहे. गावात आम्हाला शांततेने राजकारण करायचं आहे, कसल्याही प्रकारचे गालबोट आमच्याकडून लागणार नाही. दरम्यान ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांना जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही मिळवून देऊ आणि आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली, कारण त्यांचं आमच्यावर विशेष असं प्रेम असल्याकारणाने ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांच्यासाठी आम्ही ताकदीने सावरोली बूथ सांभाळणार आहोत. पप्पू शेठ हे देखील आज खुश झाले आहेत. प्रचंड ताकद, युवकांची मोठी फौज, महिला संघटना आज सावरोलीमध्ये उतरली होती. घराघरात त्यांनी प्रचार केलेला आहे. पप्पू शेठ यांनी देखील ह्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ दिलेलं आहे. गोविंदराव बैलमारे हे देखील सगळ्या मतदारांना हात जोडत होते आणि विशेष विनंती करत होते की शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ह्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड ताकदीने निवडून द्या.
सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. आता येऊ घातलेल्या jilhaparishad आणि पंचायत समितीचे निवडणुकीचा प्रचार आता सावरोलीमध्ये पर्यंत आलेला आहे. तरी इथं जमलेले सर्व शिवसैनिक, गावातले ज्येष्ठ नागरिक आणि जास्त प्रमाणात आलेले तरुण वर्ग यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो. ही निवडणूक आमची फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे आणि इथल्या इंडस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त रोजगार आमच्या तरुणांना भेटेल या दृष्टिकोनातून आम्ही पुढची वाटचाल चालू ठेवणार आहेत. गेली 10 वर्षे झाली या 10 वर्ष अगोदर गोविंद बैलमारे सरपंच असताना या भागामध्ये टोल नाक्यावर बहुसंख्य लोक कामाला लावली बैलमारे साहेबांनी. त्याच्या अगोदर कोपरान कंपनीमध्ये झाले, त्या कोपरान कंपनीमध्ये 250 लोक बैलमारीनी परमनंट केली. त्याच्यानंतर या गावामध्ये सावरोलीमध्ये LRC company सारखी कंपनी या गावामध्ये आली. या LRC कंपनीमध्ये 7 ते 8 पोरं सर्वांनी आम्ही गावातले सर्व कार्यकर्ते सदस्य मिळून आम्ही सर्व पोरं तिथे परमनंट केली. हे मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जायत आहे. गेली 10 वर्षे या गावाचा कुठला प्रकारचा विकास झाला नाही. तुम्ही हा कॅमेरा गावात गावात तुम्ही फिरवला तर तुम्हाला इथला गावाचा विकास दिसेल, झाला का नाही झाला ते. म्हणून या गावामध्ये महेंद्र शेठ आमदार साहेबांचा बारीकीने लक्ष असून आणि आमच्या सर्वांच्यावर प्रेम असून त्या गावाचा विकास दृष्टिकोन कसा चांगल्या पद्धतीने होईल ह्याच्याबद्दल ते प्रतिबंध असतात. मी तुम्हाला एवढी ग्वाही देऊ शकतो, आज सावरोलीमध्ये प्रचार सुरू असताना तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तरुण वर्ग जास्त दिसेल, कारण की टाटा कंपनी सारख्या या कंपनीमध्ये अजूनपर्यंत कुठलाही पोरगा परमनंट झाले नाहीयेत. झाले असतील ते बोटावर मोजण्यासारखी 4 ते 5 लोक परमनंट झालीत. त्याच्या व्यतिरिक्त इथं कुठलाही पोरगा परमनंट झाला नाही. ह्याचा उदाहरण म्हणजे तुम्हाला आता जर तुम्ही कॅमेरा सर्वीकडे फिरवा, सर्वचे सर्व तरुण वर्ग इथं तुम्हाला दिसला जाईल. म्हणजे जेणेकरून त्यांना आमचा विश्वास आहे का बाबा गोविंद बैलमारे, ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड, पप्पू शेठ आमचे असतील, आमदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून निवडणूक जिंकली तर आमच्यासारख्या टाटा स्टील सारख्या कंपनीमध्ये, L&T सारख्या कंपनीमध्ये आमच्या पोरांना 100% रोजगार भेटला जाईल. याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि आम्हाला कोणता विरोध करायचा नाही, आम्हाला कोणाला त्रास पण द्यायचा नाही. आम्ही आमच्या पद्धतीने इलेक्शन लढणार, कारण की आम्हाला आमच्या गावाचा विकास आणि आमच्या तरुणांचा विकास आम्हाला करायचे. एवढी बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय म्हणजे जय महाराष्ट्र.